आलेले काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष आदरणीय चेतन भाऊ नरोटे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
वाहतूक रिक्षा संघटना चालक रत्न पुरस्कार या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, करता करविता आमचे सहकारी रियाजभाई सय्यदजी, व्यासपीठ एवढं मोठं आहे, सर्व आदरणीय व्यासपीठ, चालक संघटनेची एवढी मोठी संघटना महाराष्ट्रातून ह्यातून लोक आलेले आहेत. आणि रियाजभाई त्याचं नेतृत्व आपण करताय, आम्हाला अभिमान आहे. सोलापूर शहरामध्ये रिक्षा चालक संघटना काम करत असताना कधी आपण महाराष्ट्रावर फेमस झालात, महाराष्ट्रातले चालक मालक ह्या ठिकाणी आलेले आहेत. राज्य शासनाने 2020-21ला रिक्षा चालक संघटना पुरस्कार जाहीर केला. गेले 4-5 वर्ष आपण हा कार्यक्रम सातत्याने करता, आम्हाला अभिमान आहे की थोडी माहिती घेतली, कोण गोंदियावरून आलंय, कोण जालन्यावरून आलंय, कोण पुण्यावरून आलंय, कोण मुंबईवरून आलंय. म्हणजे एवढ्या लांबून लोक आले, हो एवढ्या लांबून आले, त्यांची राहण्याची जेवण्याची झाल्यावर जेवण्याची व्यवस्था आपल्या संघटनेकडनं करता. आज जो पुरस्कार आहे जवळजवळ 60 लोकांना या ठिकाणी पुरस्कार देणार आहात. हे 60 लोक पासलेटी किंवा तुम्ही काढलेलं नाही, ज्याचं काम आहे, जे आयुष्यभर काबाड कष्ट केलाय, आयुष्यभर आपला काय ड्रेस कोड घातल्यावर ओळखू रिक्षा चालक आहे. आम्ही पाट्ट कधी रेल्वेने आलं तर काय रिक्षा चालक एवढे प्रामाणिक आहेत की न सांगता बरोबर घरी नेऊन सोडतात. अशा लोकांचं नेतृत्व रियाजभाई तुम्ही करता की दबलेला घटक आहे. चांगल्या संघटनेचा अध्यक्ष, चांगल्या पदाचं काम करणं हे वेगळं आहे, पण इथं तुम्हाला कोणी मदत करणार नाही, कुठला फंडिंग नाही, तुम्हाला कोण पैसे देणार नाही किंवा फार मोठी युनियन आहे युनियनकडनं पैसे, असं काय नाही आहे. इथं खिशातले पैसे घालून हे समाजसेवा करण्याचं एक आपण ध्येय ह्या ठिकाणी घेतलेलं आहे. मी मुद्दाम विचारलो, 3 महिला आमच्या पुढे बसल्यात, हे तिन्ही चालक आहेत का? रियाज भाई म्हणले हा तिन्ही महिला चालक आहेत, तुम्हाला देखील सलाम.
शेवटी नोकरीच्या मागं न लागता आपल्या स्वतःच्या पायावर उभारणं, आपला परपंच चालवणं, आपलं आईबापाला सांभाळणं, घरच्या लोकांना बळ देणं, शक्ती देणं, घरात 10,000 मिळत असेल तर आपल्याकडनं अजून 5-10 हजार मदत करणं, अशा देखील महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत आणि त्यांचा तुम्ही यशस्वी सत्कार करता, त्याबद्दल रियाजभाई तुमचं मनापासून अभिनंदन. हे एवढे लोक या ठिकाणी जमल्यात. काय ठिकाणी मी हुतात्मा स्मृती मंदिरला बाहेर जाताना बघतो की फार कार असतात, फोर व्हीलर असतात, पण इथं बाहेर बघितलं सगळ्या टू व्हीलर, सगळ्या रिक्षाच आहेत. तर रिक्षा संघटनेने आज रिक्षा ह्या ठिकाणी घेऊन आल्या आहेत. तेच आपल्यासाठी कार आहे, तेच आपल्यासाठी कोटीची गाडी आहे. शेवटला आपलं पोट त्यावर आहे, आपला आधार ते आहे, आपला कणा आहे. रिक्षा म्हणजे तुमचा सगळ्यांचा संसार आहे आणि हेच लोक खऱ्या अर्थाने प्रामाणिक असतात. कुमोबाई परवा मी एका संस्थेमध्ये गेलो होतो, अनाथ आश्रममध्ये गेलो होतो. त्या अनाथ आश्रममध्ये रियाजभाई एक महिला बाहेर जायची, आत यायची, बाहेर जायची, आत यायची. मग मी त्या चंद्रिका चव्हाण ताईला विचारलं, हे महिला बाहेर का जाते, आत का जाते? तर त्या महिलेला, आईला आज देखील वाटतं की माझे मुलं मला घ्यायला येतील. मी मुद्दाम विचारलं, हे कोण आहे? हो, एक मुलगा शिक्षक आहे, एक मुलगा डॉक्टर आहे म्हणले. जे असे लोक आई वडिलांना सांभाळणार, पण हे लोक प्रामाणिक आहेत, आपल्या आई वडिलांना आपल्या घराला सांभाळतात. मी कित्येक रिक्षा चालकाचं बघितलं, रिक्षामध्ये काय विसरलं तर पोलीस चौकीमध्ये जाऊन जातात, देतात. रिक्षामध्ये जिथं उतरला परत येऊन अजून ते सामान परत जातात. त्यामध्ये काय पैसा आहे, काय अडका आहे, काय सोनं हे कधीही आपला रिक्षा चालक विचार करत नाही. जे सामान आहे ते परत नेऊन देण्याचं देखील हे लोक प्रामाणिक काम करतात. त्यामुळे तुम्हाला आयुष्यात काय कम पडणार नाही, लाजाच नाही, जे हातात काम मिळतं ते करायचं. आणि असं तुम्ही नेतृत्व करता. एक चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलात, अतिशय सुंदर आणि चांगला कार्यक्रम आहे. शेवटी हे जे लोक आहेत साहेब, रात्री 11-12 वाजता ज्यावेळेस महिला डिलिव्हरी होतात, हॉस्पिटलला कुठं जायचं असतं, पहिला गल्लीत किंवा चाळीत आवाज, रिक्षावाला कोण आहे बघा, रिक्षावाला कोण बघा, हे फार महत्त्वाचं लक्षात ठेवा. त्यामुळे प्रत्येक भागात रिक्षाला पाहिजेत.
जेव्हा अशी घटना येते, एखाद्याला अटॅक आहे, दवाखान्यात न्यायचा आहे, तर पहिला म्हणतात रिक्षावाल्याला बघा. आणि ज्या आपण बाहेर गावून होतो, उतरल्यावर पहिले रिक्षावाला आहे का बघतो बघतो. तर रिक्षा चालक हे फार महत्त्वाचे आहेत, एक समाजातला मोठा घटक आहे. आणि अशा लोकांना आपण ह्या ठिकाणी बोलून त्यांना रिक्षा चालक हा रत्न पुरस्कार देता, त्यांच्या देखील पाठीवर शबासकीचा ह्या ठिकाणी हात देता, हे फार आज महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे अनेक वेळा इथं आलो, अनेक पक्षाच्या कार्यक्रम आलो, संघटने कार्य आलो, पण एवढं फुल एकदम टोकापर्यंत कधी लोक मी बघितलं नाहीत. म्हणजे खऱ्या अर्थानं एक स्तुत्य आणि चांगला कार्यक्रम तुम्ही हातात घेतलात. हे अशा लोकांचे पुण्य घ्या, आयुष्यात रेल्वे तुम्हाला काहीच कम पडणार नाही. मी अनेक संघटना बघितल्या, ज्यांना कोण नाही अशा लोकांचं लोक आज काम करतात, आधार देतात. हॉस्पिटलचं असेल, अनेक मोठ्या ट्रस्ट बघितल्या. आपण म्हणतो देव आहे का नाही, पण देव कोण बघितला नाही, माणसात देव एवढं लक्ष वाट. ह्या ठिकाणी एवढे जे आलेत ना, एक तुमच्या हाकेवर आलेले आहेत. आम्ही बी एवढी गर्दी गोळा करू शकत नाही. हे तुमच्यावर प्रेम आहे, तुमच्यावर एवढा मोठा प्रचंड विश्वास आहे, म्हणून जालना असेल, मुंबई असेल, पुणे असेल, आपण जाऊन पुणे मुंबईला जाऊन सत्कार घेऊ शकतो, पण हे लोक सोलापूर शहरात येऊन सत्कार घेतात, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. खासदार प्रणिती यांच्या माध्यमातून देखील कुठली अडचण असेल, मी शहराचा अध्यक्ष आहे, कुठले काम असेल, RTOचं असेल, पोलीस खात्याचं असेल, मला माहीत आहे तुम्हाला किती त्रास आहे. माझ्या इथे रिक्षा चालक आहेत, किती वर्ष झाली, लायसन आहे का, धूरच येत आहे, इतकं प्रॉब्लेम आहे रिक्षा चालकाला. पण ठीक आहे, तुमच्यासारखे लोक आहेत पण हे सगळं चाललेलं आहे. निश्चित ह्याच्या पुढे देखील असंच आयुष्यावर काम करा. यांचे दुवा, यांचे साथ, यांचे आशीर्वाद तुमच्या मुलाबाळाला मिळतील. एक काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून आपण मला बोलवलात, मित्र म्हणून बोलवलात, तुमच्या कायम माझा पक्ष मी तुमच्या पाठीशी राहतो एवढे त्या ठिकाणी बोलतो. आपण मला चांगल्या कार्यक्रमाला बोलवलात त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. भाई, प्रहार संघटनेचं काम करतात, तुमचं देखील काम असंच आहे. गोरगरिबाचं आज बच्चू कड्यांचा मी सकाळी पेपरला फोटो बघितलो, तुमच्या देखील असेच आहेत, तळागाळातल्या लोकांना घेऊन आराने येत आहेत आणि अशा संघटना काम करतात, म्हणूनच लोकांना आधार धीर मिळतो. तर तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा. रियाजभाई, तुम्हाला देखील आणि संघटनेला महाराष्ट्रातून आपण आलात त्याबद्दल तुमचं सोलापूर शहरामध्ये स्वागत करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप.